सरपंच हत्या प्रकरण सातव्या दिवशीही मस्साजोग बंदच. नमस्कार, मी अक्षरा, Lokasha TV मध्ये आपले स्वागत आहे. आधी अपहरण, नंतर अमानुष मारहाण करत छळ आणि त्यानंतर मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची करण्यात आलेली हत्या. यामुळे केवळ हे गावच नाही तर संपूर्ण बीड जिल्हा हादरून गेला आहे. अत्यंत क्रूरपणे केलेल्या हत्येचे पडसाद संपूर्ण राज्यभरात उमटले आहेत. मस्साजोगचे गावकरी तर 7 दिवस उलटून गेले तरी अजूनही या धक्क्यातून सावरलेले नाहीत. आज सातव्या दिवशीही गावात कडेकोट बंद होता. गावातील सगळे व्यवहार ठप्प आहेत. मस्साजोगमध्ये कुटुंबांचे सांत्वन करण्यासाठी आणि त्यांचे भाऊ धनंजय देशमुख यांना भेटण्यासाठी राजकीय नेत्यांची रीघ लागली आहे. राज्यभरातून लोकही येत आहेत. लोकांची गैरसोय होऊ नये म्हणून मग धनंजय यांनी 2-4 हॉटेल चालकांना विनंती केली आणि हॉटेल उघडे ठेवण्यास सांगितले. त्यामुळे या हॉटेलशिवाय इतर सगळी दुकाने बंदच आहेत. संतोष यांच्या आरोपींना अटक करा आणि त्यांच्यावर कठोर कारवाई करा अशी गावकऱ्यांची मागणी आहे. पोलिसांनी या प्रकरणातील 7 आरोपींपैकी 3 आरोपींना अटक केली आहे. तपासासाठी 8 पथके तयार करण्यात आली आहेत. आरोपींचा शोध सुरू आहे. 6 दिवसापूर्वी घटना घडल्याचे समजल्यावरच रात्री गावातील लोक, महिला आपल्या मुलाबाळासह महामार्गावर ठिय्या मांडून बसले होते. दुसऱ्या दिवशीही लोक संध्याकाळपर्यंत रस्त्यावरच होते. संतोष यांच्या आठवणीने गावातील लोक अजूनही हंबरडा फोडताना दिसत आहेत. सर्वांशी आपुलकीने वागणारे आणि प्रत्येकाच्या सुखदुःखात सहभागी होणारे संतोष गावात व्यसनमुक्तीसाठीही काम करत होते. अनेकांचे व्यसन सोडवून त्यांनी त्यांच्या विस्कटलेल्या प्रपंचाची घडी बसवली होती. आज सकाळी गावातील 3-4 जण माझ्याकडे आले होते. त्यांचे व्यसन सोडवून संतोष यांनी त्यांच्या कुटुंबाला मोठा आधार दिला होता. हे लोक आले तेव्हा माझ्या काळजात धस्स झाले, कारण ते व्यसन करून आले होते. मी त्यांना असे का केले असे विचारल्यावर ते सगळे रडू लागले. आता भाऊच नाही मग करायचे कोणासाठी असे म्हणत त्यांनी हंबरडाच फोडला. हे दुःख जसे आमच्या कुटुंबाला पचवण्यासाठी जड जात आहे तशीच अवस्था गावाची झाली असल्याचेही ते म्हणाले. गावातील रुग्णालय सुद्धा बंदच ठेवण्यात आले होते. आज धनंजय यांनी त्यांना समजावून सांगितले आणि लोकांची गैरसोय होत असल्याने रुग्णालय उघडी ठेवण्याची विनंती त्यांना केली.